आजच्या स्पर्धेच्या व तंत्रज्ञान युगामध्ये विद्यार्थ्यांना विज्ञान प्रदर्शन हे त्यांच्या कलागुणांना वाव देते. असं विज्ञान प्रदर्शन प्रत्येक विद्यालयात घेणं गरजेचं असून यामुळे विद्यार्थ्यांच्या बुद्धीला चालना मिळते. असं उपक्रम राबविणाऱ्या शिक्षकांचे कौतुक केले पाहिजे, असं प्रतिपादन सामाजिक कार्यकर्ते बापू तात्या चव्हाण यांनी केले. दिंडोरी तालुक्यातील पालखेड बंधारा इथं शनिवार दिनांक एकोणतीस रोजी न्यू इंग्लिश स्कूल विद्यालयाच्या वतीनं विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. त्याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते बापू चव्हाण बोलत होते. प्रथमतः उपस्थित मान्यवरांनी सरस्वती व doctor J A P J Abdul Kalam यांच्या प्रतिमेचं पूजन केले. यानंतर या विज्ञान प्रदर्शनाचं उद्घाटन सरपंच रेखा गांगुर्डे, पंचायत समितीच्या माजी सदस्या बेबी सोळशे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून विद्यालयाचे संस्थापक अध्यक्ष दिनकरराव गायकवाड, अध्यक्ष बाळासाहेब गायकवाड, सोसायटीचे चेअरमन ज्ञानेश्वर गायकवाड, प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक प्रवीण खैरनार, संजय सोनवणे, विजय गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. या विज्ञान प्रदर्शनात विद्यार्थ्यांनी बनवलेल्या उपकरणांचे स्टॉल लावले होते. त्यामध्ये फॅक्टरी दूषित पाणी पुनर्वापर, पवन ऊर्जा, भूकंप मापन, grass cutter, auto juice centre, शेतीपूरक व्यवसाय, security system, water purification, street light, garbage collector, robot याशिवाय आरोग्य विषयांवर माहिती, आधुनिक शेती याबाबत उपकरणांची प्रमुख पाहुण्यांना देऊन प्रात्यक्षिक करून दाखवले. यावेळी मान्यवरांनी या विद्यार्थ्यांचे व शिक्षकांचं कौतुक केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक एस पी वाघ यांनी तर सूत्रसंचालन व आभार मुख्याध्यापक बोराडे यांनी मानले. याप्रसंगी परसराम कुमावत, सुरेश वाघ, आरोग्य सेविका श्रीमती साबळे गांगुर्डे, वंदना जगदाळे, अंगणवाडी सेविका सरला गोतरणे, रंजना कडाळे, विद्यालयाचे शिक्षक Shrimati S S Gangurde, T S Deshmukh, Kailas Gurule, Vitthal Bhusare, कर्मचारी तुषार मिठे, एस व्ही जाधव, समाधान निरपगार आदी उपस्थित होते. दिंडोरी वृत्तांत न्यूज कार्यकारी संपादक बापू चव्हाण, दिंडोरी.